ते आमचे लाडके देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस, आमचे प्रदेशचे कणखर अध्यक्ष, निर्णयक्षम अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी आणि आमचे कार्याध्यक्ष रविभाऊ चव्हाण, पालकमंत्री सावेजी, मंचावर असले तमाम आमचे सर्व महाराष्ट्रातील नेते, पंकजाताई आहेत, दानवे आहेत, सन्मान्य बाकी आमदार आहेत, जिल्ह्यात ते पाचही आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, प्रदेशचे भाजपाचे पदाधिकारी आहेत, या सर्वांचं जोरदार टाळ्यांनी नांदेडवासियांनी या ठिकाणी स्वागत करावं. आम्हा सर्वांसाठी हा क्षण आनंदाचा आहे. एकीकडे पहलगाममध्ये मृत्युमुखी पडलेल्या तमाम आमच्या नागरिकांचं, देशातल्या नागरिकांचं ज्या ठिकाणी अतिरेक्यांनी गोळा घालून खात्मा केला, त्या सर्व आमच्या निष्पाप लोकांना आम्ही या ठिकाणी विनम्रपणे या ठिकाणी नतमस्तक होतो. त्यांच्या बलिदानाचं या ठिकाणी निश्चितच देश कधी विसरणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं एकंदरीत कारकीर्द राहिलेली आहे. त्यांना निष्पाप बळी जावं लागलं. पण त्याचबरोबर आजचा जो शंखनाद आहे तो शंखनाद आमच्या शूरवीर सैन्याचा शंखनाद आहे की ज्यांनी पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांचा खात्मा केला, त्या आमच्या शूरवीर जवानांचा या ठिकाणी आम्ही जोरदार टाळ्यांनी त्यांचा गौरव करतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर आम्ही मोदी साहेबांच्या आज कारकिर्दीला अकरा वर्ष होत आहेत. मोदी साहेब सातत्याने देशाचे तिसऱ्यांदा आपले केंद्रातले पंतप्रधान झाले, पण आज अकरा वर्ष पूर्ण होत असताना जोरदार टाळ्यांनी मोदी साहेबांचं अभिनंदन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. म्हणून हा शंखनाद. आणि आगामी काळामध्ये आगामी काळामध्ये देवाभाऊ आणि अमित भाईंना आम्हाला शाश्वत करायचं आहे की हा नांदेड जे मराठवाड्यात आम्ही महाराष्ट्रात पाहूच, पण नांदेड म्हणजे शतप्रतिशत भाजप, भाजप आणि भाजप ही आमची भूमिका घेऊन आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये एक परिवर्तन जे आपण विधानसभेला सुरुवात केली ती आगामी काळात आम्ही निश्चित करणार आहोत. मित्र हो, ऑपरेशन सिंदूर एक फार मोठं धाडसाचं कृत्य होतं. पंतप्रधान मोदींनीच ऑपरेशन सिंदूरला नामकरण दिलं आणि निश्चय केला की दहशतवादाचा बिमोड आम्ही करणार म्हणजे करणार. अमित भाईंचं अभिनंदन करतो की त्यांनी नक्षलवादांचं उच्चाटन करण्याचा निर्णय घेतला आणि धाडसी पाऊल टाकून महाराष्ट्राच्या सीमेलगत महाराष्ट्र आहे, छत्तीसगड आहे, मध्य प्रदेश आहे, ज्या ज्या ठिकाणी नक्षलवाद त्या ठिकाणी फोफावला, महाराष्ट्राच्या सीमेवरही फोफावला, त्या ठिकाणी त्याचा बिमोड केला आणि दाखवून दिलं की गांभीर्याने गृहमंत्री कशा पद्धतीने काम करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि मित्र हो, अतिशय महत्वाची बाब, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती संपूर्ण देशामध्ये भाजपाच्या वतीने, तमाम नागरिकांच्या वतीने जोरदारपणे या ठिकाणी आम्ही त्यांचं सेलिब्रेशन करणार आहोत. त्या ठिकाणी आम्ही अहिल्याबाई देवी होळकरांनी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी ज्या पद्धतीने प्रशासन चालवलं, ज्या पद्धतीने त्या काळातही देशाला दिशा दिली, गरिबीला त्या ठिकाणी न्याय द्यायचं गरिबाला काम त्यांनी केलं आणि प्रशासनाच्या माध्यमातून अतिशय उत्तम निर्णय घेतले, त्याच पद्धतीने देवाभाऊ सुद्धा महाराष्ट्रामध्ये जोरदारपणे त्यांनी कामाला लागलेले आहेत. परवाच त्या ठिकाणी जाऊन अहिल्यादेवी होळकरांच्या समोर नतमस्तक होऊन राज्याच्या कार्यक्रमाची सुरुवात त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि आज एक महत्वाचा क्षण आहे. आज आमचे आदरणीय पोहरादेवीचे महाराज या ठिकाणी आलेले आहेत. मला अभिनंदन करायचंय आमच्या देवाभाऊंचं, अमित भाईंचं, मोदी साहेबांचं, की आज महाराज फक्त दैविक शक्ती आमची आहेच, पण सेवालाल महाराजांचं काम जे आगामी काळामध्ये पूर्ण करत आहेत आणि पहिले मुख्यमंत्री, राज्याचे दुसरे मुख्यमंत्री आमचे वसंतराव नाईक साहेब सुद्धा जे या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा जो झालेला आहे तो नांदेड महानगरपालिकेने आमची आम्ही सुरुवात केली आणि त्याचंही उद्घाटन आज आम्ही अमित भाईंच्या हस्ते या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या विविध कामासाठी आज आपण जोरदारपणे काम करत आहोत. मराठवाड्याच्या गरजा फार मर्यादित आहेत. मी देवाभाऊंना विनंती करेन, आपण आगामी काळामध्ये मराठवाड्याच्या विकासात्मक दृष्टिकोनातून विकसित देश, विकसित महाराष्ट्र आणि विकसित मराठवाडा आणि विकसित नांदेड, परभणी, हिंगोली या सगळ्या जिल्ह्यांना आपण गुंतवणूक आपण अधिक यावी.
गुंतवणूक अधिक यावी, रोजगार मिळावा आणि लोकांना हाताला काम मिळावं, या आगामी चार वर्षाचा संकल्प आपण आपल्या भाषणातून उल्लेख करून अधिकाधिक गुंतवणूक कशी आपल्या भागात येईल या पद्धतीने त्याचा विचार आपण केला पाहिजे. मी अधिक वेळ मी घेणार नाही, भरपूर बोलण्यासारखं आहे. सिंचन आहे, शेती आहे, आरोग्य आहे, रेल्वेचा मोठा प्रश्न आहे. नांदेड आम्ही फार काही जास्त मागत नाही. नांदेड बिदर, नांदेड रेल्वे, नांदेड लातूर आमची बुलेट ट्रेन जर आगामी काळात येऊ शकली तर आम्हाला आनंदच होईल. परंतु हैदराबादकडे जाणारं आमचं जर स्वप्न जर आपण जर पूर्ण केलं तर हैदराबाद आणि मुंबईचा आमचा द्रुतगती मार्ग जो आमचा आहे त्या द्रुतगती मार्गाला गती मिळाली तर मराठवाड्याला भरपूर काही दिल्यासारखं होईल. त्यांना आम्ही वेगळं देऊन निवेदन देणार आहोत आणि या सगळ्या कामाला निश्चितच आपण मोठ्या प्रमाणावर त्याला सगळ्या पद्धतीने कशी गती मिळेल. देवाभाईंनी रोड मॅप आखलेला आहे, तो रोड मॅप विकासाचा रोड मॅप आहे, महाराष्ट्राचा आहेच, पण महाराष्ट्रातल्या अविकसित भागाला न्याय देण्याचं काम आपलं सरकार, राज्यातलं महायुती सरकार आपण करत आहोत, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि मी सन्मान्य अमित भाईंना आणि देवाभाऊंना, बावनकुळेजींना, रवी चव्हाणांना आश्वासित करतो की नांदेडमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपा हा सर्वात मोठा पक्ष म्हणून राहणार आहे, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं आहे. अधिक वेळ मी घेत नाही. मला सांगायला आनंद आहे की आज सव्वीस मेला भारतीय जनता पक्षाच्या आपल्या सरकारच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की आपली अर्थव्यवस्था, भारताची अर्थव्यवस्था कालच जपानच्या पुढे जाऊन चौथ्या नंबरला भारत आलेला आहे, हे मोदीजींच्या कामाने दाखवून दिलंय. आपली अर्थव्यवस्था चौथ्या नंबरला आहे आज, पाचव्या नंबरला आपण होतो, जपान आपल्या पुढे होतं, जपानला मागे टाकून भारत आपल्या चौथ्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था आलेली आहे. थोडक्यात त्याचा विषय यासाठी सांगतोय की मोदीजींचा जो आहे सबका साथ सबका विकास सबका विश्वास ही भूमिका आदरणीय मोदी साहेबांनी प्रत्यक्षात अंमलात आणली आणि देशाची अर्थव्यवस्था आज पाचव्याहून चार नंबरला आलेली आहे. पण अधिक वेळ मी घेत नाही, अनेकांची भाषणं ऐकायची असल्यामुळे अधिक वेळ न घेता मी गृहमंत्री साहेबांचं, अमित भाईंचं नांदेड जिल्ह्यामध्ये निवडणुकीनंतर पहिल्यांदा आले, देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आले. खरी जी आखणी केली या निवडणुकीचं यशाच्या मागे जी व्यूहरचना कोणी रचली असेल पंतप्रधान आणि अमित भाईंच्या माध्यमातून ती त्याचा खऱ्या अर्थाने अंमलबजावणी देवेंद्र देवाभाऊंनी केली. नंतर आमचे बावनकुळेजी आणि रवी चव्हाणांनी लक्ष घातलं आणि संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये भाजपमय महाराष्ट्र झालेला आहे. तसंच आगामी काळात आम्ही सुद्धा ही जबाबदारी उचलू आणि यशस्वीरित्या आम्ही भाजपाला आगामी काळात शतप्रतिशत भाजप आणण्याचा प्रयत्न करू, एवढी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
माननीय आमदार श्रीयुत रवींद्रजी चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.